नमस्कार महाराष्ट्र. सध्या लग्नाचा सीझन जोरदार चालू आहे. मग त्यासाठी आपल्याला खरेदी करायची असती साड्यांची. मग अशा साड्यांच्या खरेदी करण्यासाठी सिलाई वर्ल्डनी आणली आहे एक सुपर डुपर ऑफर, गुरुपुष्यामृत शुभलाभ ऑफर. या ऑफरमध्ये 1 रुपयात 2 साड्या खरेदी करा, तेही एका साडीच्या खरेदीवर. मग ही ऑफर तुम्हाला मिळणार आहे one piece, kurtis, gown, leggings, jeggings या सर्वावर ही ऑफर सुरू आहे. या संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही भेट द्या सिलाई वर्ल्ड कोल्हापूरला, लेन नंबर 4, राजारामपुरी, कोल्हापूर.
आधुनिक शेती केल्यानं भरघोस उत्पन्न मिळू शकतं याचं उत्तम उदाहरण कुडाळ तालुक्यातील बिबवणे गावातील कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना दाखवून दिलंय. सेंद्रिय पद्धतीनं कलिंगड उत्पादन आणि विक्री करून हा युवक 8 महिन्यात 2 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न कमावतोय. सध्या मुंबई गोवा महामार्गावर अनेक कलिंगड विक्री करणारे स्टॉल दिसून येत आहेत. नदीच्या पाण्यावर पिंगुळी बिबवणे या गावातील शेतकरी कलिंगड शेती करतात. प्रामुख्यानं सेंद्रिय खतं वापरून ही शेती केली जात असल्यानं इथं विक्री होणारे कलिंगड चविष्ट असतात. सध्या पर्यटन हंगाम कोकणात सुरू असल्यानं कलिंगड मोठ्या प्रमाणात विक्री होतात. येथील स्थानिक शेतकरी पप्पू वेंगुर्लेकर यांनी 5 एकर जागेत ही कलिंगड शेती केली आहे. यातून त्यांना चांगला आर्थिक फायदाही मिळतोय.
नमस्कार, माझं नाव गणेश कृष्णकांत कोंडुरकर. मी याच गावाचा रहिवासी आहे. मी शक्यतो याच स्टॉलवर नेहमी कलिंगड खायला येतो. इथली कलिंगड खूप टेस्टी असतात, त्यामुळे मी नेहमी इथेच येतो कलिंगड खायला.
माझं नाव खरांशू रणदिवे आहे. मला वॉटरमेलन खूप आवडतं. मी क्रिसमसच्या निमित्ताने गोव्याकडे जात होतो, तर मला इकडे हे कलिंगडचं दुकान भेटले. मी कायम इकडे कलिंगड खातो आणि कायमप्रमाणे मला इकडे चांगलं कलिंगड भेटतं, कायम गोड असतं.
गेली मी 8 वर्षे ही शेती करतो आहे. 2.5 ते 5 एकरमध्ये शेती नेहमी करत असतो. त्या शेतीमध्ये मला 2.5 ते 3 लाख रुपये उत्पन्न मिळतं. गेली 8 वर्षे मी शेती कलिंगडची करतो. त्या अगोदर मी 2-2.5 वर्ष मी नोकरीच्या मागे धावत होतो आणि नंतर माझ्या कल्पना आली, ठिबक सिंचनवर ते शेती केल्यावर ते चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळू शकतं, म्हणून मी ठिबक सिंचनकडे वळलो आणि कलिंगडची शेती करायला लागलो. काही वेळी लॉस प्रॉफिट होत होतं, पण एवढं मला म्हणजे एवढं नुकसान पण झालं नाही. मला 2.5 ते 3 लाख रुपये दरवर्षी मिळतातच. जे तरुण आहेत ते प्रत्येक नोकरीच्या मागे धावतात आणि शेतीला विसरत चालले आहेत. त्यांनी प्रत्येकाने शेतीकडे आलेलं तर म्हणजे खरंच चांगलं आहे, म्हणजे उत्पन्नाच्या दृष्टीकोन खरंच चांगलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.